सकाळची वेळ. गावाच्या चौकात लोक गप्पा मारत बसलेले. चहाचा वास हवेत दरवळतोय. रस्त्यावरून आर्यन येतो. उंच, गोरा, गोमटा, डॅशिंग, नीट प्रेस्ड केलेला शर्ट, हातात घड्याळ, चालण्यात एक वेगळाच आत्मविश्वास. लोक त्याला पाहून एकमेकांना म्हणतात, "हा बघ आपला आर्यन, किती स्मार्ट झालाय बघ. हो, गावातला असला तरी शहरातल्यासारखा वागतो." काही मुली लपून त्याच्याकडे हसत बघतात. त्याच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास आहे, पण डोळ्यांच्या आत खोलवर कुठेतरी अस्वस्थता दडलेली. त्याच्या डोक्यात अजूनही काही दिवसांपूर्वी झालेलं लग्न फिरतंय. मंडपात त्याची मामाची मुलगी साधी, सरळ, पांढऱ्या गुलाबी साडीत डोक्यावर घुंगट घेऊन उभी होती. भोळं रूप, गोड चेहरा, पण शहरातल्या मुलींप्रमाणे चमकदमक नाही. तो स्वतःशीच विचार करत होता, मला तर एक स्टायलिश, मॉडर्न बायको हवी होती. ही इतकी गावंढळ दिसते, लोक काय म्हणतील? त्याचा चेहरा कठोर झाला. लग्नाच्या फेऱ्यांमध्ये त्याने एकदाही तिच्याकडे नीट बघितलं नाही. आदिती हळुवारपणे त्याच्या खोलीत आली. हातात दुधाचा ग्लास. घाबरलेल्या आवाजात म्हणाली, "हे घ्या." तो मात्र खुर्चीत बसून मोबाईलमध्ये बिझनेसचे फोटो स्क्रोल करत होता. डोळे वर करून फक्त एक कटाक्ष टाकला आणि पुन्हा नजर मोबाईलकडे. तो मनात म्हणाला, ही माझी जोडीदार. मला पटतच नाही हे नातं. ती मात्र शांत, ओशाळून उभी राहिली. डोळ्यात पाणी आलं, पण तिनं हसू दाबून ठेवलं. आर्यनचं मन अजूनही बदललेलं नव्हतं. घरात एखादी छोटीशी गोष्ट झाली तरी तो पटकन चिडायचा. चहा थोडा गार झाला की, "आदिती, हे पण नीट जमलं नाही का तुला?" असं तिला तो प्रत्येक वेळी ओरडत असायचा. आदिती शांतपणे त्याच्या डोळ्यांकडे बघायची, काही उत्तर द्यायची नाही. फक्त कपाळावर आठ्या दाबून ठेवायच्या. डोळ्यात पाणी दाटायचं, पण ओठांवर हलकंसं हसू ठेवून ती दुसरं काम सुरू करायची. आर्यनचे आई-बाबा तिला खूप प्रेमाने वागवायचे. आई नेहमी म्हणायची, "आदिती, तू आमच्याकडे मुलगी म्हणून आली आहेस, सून म्हणून नाही." सकाळी आदिती उठून घर साफ करायची, स्वयंपाक करायची. सासरे तिला हसून म्हणायचे, "बाळा, एवढं कष्ट करू नकोस. तू आमच्यासाठी भरपूर काही करतेस." त्यांच्या या मायेच्या बोलण्याने आदितीचा थकवा थोडासा कमी व्हायचा. तिच्या मनातलं दुःख ती कोणालाही सांगायची नाही. पण हृदयातल्या जखमा मात्र दिवसेंदिवस खोल जात होत्या.
रात्री जेवण झाल्यावर आदिती एकटीच स्वयंपाकघर आवरत बसलेली. डोळ्यातून पाणी टपकायला लागलं. ती मनाशी म्हणाली, माझा संसार असाच असणार का? ज्याच्यासाठी मी इतकं काही करतेय, त्यालाच माझी किंमत नाही. पण लगेच तिने हात चेहऱ्यावर फिरवला, आसवे पुसली आणि हळूवार हसली. कारण तिच्या मनात एकच निर्धार होता, संसार टिकवायचा, घर सांभाळायचं, आईबाबांच्या विश्वासाला उतरायचं. संपूर्ण दिवस आदिती काम करत होती. सकाळपासून तिला अंग दुखत होतं, पण ती काही बोलली नाही. घर नीट ठेवायचं, सगळ्यांना वेळेवर जेवण द्यायचं, याच ध्यासात ती स्वतःकडे लक्षच देऊ शकली नाही. संध्याकाळी ती भांडी घासत असतानाच अचानक थरथर कापू लागली. तिचा हात सुटला आणि ताट जमिनीवर आदळलं. आई धावत आली, "आदिती, काय झालं बाळा?" आदितीला उभी राहवत नव्हतं. तिच्या कपाळावर घाम होता, चेहरा पांढराफटाक पडला होता. आर्यन बाहेरून घरी येतो आणि हा प्रकार पाहतो. तो ओरडणारा होता, पण आईच्या घाबरलेल्या चेहऱ्याकडे पाहून गप्प झाला. तो धावत आदितीला हाताखाली धरतो आणि पलंगावर बसवतो. "आदिती, हे काय झालं तुला? आई म्हणते तिला ताप चढलाय, खूप अशक्त झालीये." आर्यन पहिल्यांदाच घाबरलेला होता. त्याने लगेच फोन काढला, डॉक्टरला बोलावलं. गावात रात्री डॉक्टर उशिरा यायचे, पण आर्यनने स्वतः जाऊन त्यांना आणलं. डॉक्टरने तपासणी केली आणि औषधं दिली. सगळे झोपले, पण आर्यन मात्र तिच्या डोक्याजवळ बसून राहिला. तो हलक्या हाताने तिचे केस सारत होता, तिच्या ओल्या कपाळावर कपडा ठेवत होता. कधी कधी तिचा श्वास जरा जोरात होई, तेव्हा त्याचं हृदय धडधडायला लागे. तो स्वतःशीच पुटपुटला, ही माझ्यासाठी एवढं करतेय, मी मात्र हिलाच नेहमी दुखावलं. पहाटे उजाडेपर्यंत त्याने डोळा लावला नाही. संपूर्ण रात्री तो तिच्या जवळ बसून होता. ती हलकेच डोळे उघडते तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी दिसतं. आदितीने अशक्त हसत विचारलं, "तुम्ही झोपला नाहीत का?" तो तिचा हात घट्ट पकडतो आणि म्हणतो, "आता तुला त्रास होऊ दिला नाही तरच. माफ कर आदिती, मी तुला खूप दुखावलं." आदिती हळूहळू बरी व्हायला लागली. घरातले सगळे आनंदी झाले, पण जास्त आनंद आर्यनच्या चेहऱ्यावर दिसत होता. तो प्रत्येक क्षणी तिच्या जवळ राहायचा प्रयत्न करत होता. कधी तिला हसवण्यासाठी उगाच गमतीदार गोष्टी सांगायचा, कधी तिच्या आवडीचे पदार्थ स्वतः स्वयंपाकघरात जाऊन करून आणायचा. आदितीला आश्चर्य वाटत होतं, हा तोच आर्यन आहे का जो मला दुर्लक्ष करायचा? एका संध्याकाळी ते दोघं अंगणात बसले होते.
हवा थंडगार होती आणि चंद्रप्रकाश अंगणभर पसरला होता. आर्यनने तिचा हात आपल्या हातात घेतला. त्याच्या आवाजात पहिल्यांदाच गोडवा आणि माया होती. "आदिती, आतापासून तू माझं सगळं आहेस. तुला मी कोणतीच कमी भासू देणार नाही. तू रडशील तर आधी माझ्या डोळ्यात पाणी येईल आणि तू हसशील तर माझं आयुष्य उजळेल." आदितीच्या डोळ्यात नकळत पाणी आलं. तिला विश्वास बसत नव्हता की हा तोच आर्यन आहे. त्या क्षणी आदितीला जाणवलं, ज्या नात्यात ती इतका काळ सहन करत होती, ते नातं आता खऱ्या प्रेमात बदललं होतं. आणि आर्यनलाही कळलं, जीवनातली खरी श्रीमंती म्हणजे गाड्या, बंगले नाहीत, तर आदितीसारखी साथ. आदितीचं आयुष्य फक्त गावापुरतं मर्यादित होतं. ती हुशार होती, पण परिस्थितीमुळे तिचं शिक्षण गावातच थांबलं होतं. आर्यनला हे कळाल्यावर त्याच्या मनाला चटका बसला. एका रात्री दोघे गप्पा मारत होते. आर्यनने तिच्या डोळ्यात पाहत ठाम आवाजात म्हटलं, "आदिती, आता तुला शिकायचं आहे. फक्त माझ्या सावलीत जगणं नाही, तर तुझ्या नावानं लोकांनी तुला ओळखलं पाहिजे." आदिती आश्चर्याने त्याच्याकडे पाहत राहिली. तिच्या मनात लहानपणापासून दडलेलं स्वप्न त्याने ओळखलं होतं. तिच्या गालावरून पाणी ओघळलं. "मी पुन्हा शिकू?" आर्यनने हसून तिचा हात धरला. "हो, मी स्वतः तुला ॲडमिशन करून देणार." शहरातल्या एका नामांकित कॉलेजमध्ये आर्यनने तिचं ॲडमिशन केलं. त्या दिवशी तो स्वतः तिच्यासोबत गेला. शहराची गर्दी, शहराचा गोंधळ, मोठं कॉलेज. आदिती थोडी घाबरली, पण आर्यन तिच्या शेजारी खंबीर उभा होता. तो तिच्या पाठीवर हात ठेवून म्हणाला, "घाबरू नकोस. तुला काही झालं तर मला सांग." आदितीने धीर घेतला आणि पहिल्यांदा कॉलेजच्या गेटमधून आतमध्ये पाऊल टाकला. काही दिवसांनी आदिती कॉलेजमध्ये सेटल झाली. तिच्या भोवती काही नवीन फ्रेंड्स झाले. त्यांनी आर्यनला कॉलेजच्या गेटवर दररोज सोडताना आणि कधीकधी तिची वाट बघताना पाहिलं. एके दिवशी वर्गात तिच्या मैत्रिणींनी चिडवत विचारलं, "आदिती, किती लकी आहेस तू! तुझा नवरा तुला इतकं प्रेम करतोय." आदिती लाजून खाली पाहते. तिच्या मनात एकच विचार होता, हो, आधी त्याने मला समजलं नव्हतं, पण आता तो माझा सर्वात मोठा आधार आहे. त्या दिवशी संध्याकाळी ती घरी परतताना आदिती गाडीत शांत बसली होती. आर्यनने विचारलं, "काय झालं? एवढी का शांत आहेस?" आदिती हसत म्हणाली. "आज मित्रमैत्रिणी म्हणत होते की मी लकी आहे. पण खरं तर खरंच मी लकी आहे. कारण मला मिळालंय तुझं प्रेम, पण तुला मिळालंय माझं हृदय." आर्यनने गाडी थांबवली, तिच्याकडे पाहिलं आणि हलक्या आवाजात म्हणाला, "माझा सर्वात मोठा अभिमान म्हणजे तू आहेस, आदिती." आर्यन गावात राहत होता, छोट्या घरात. त्याचे आईबाबा साधं आयुष्य जगत होते आणि आदिती त्यांच्यासोबत रोजच्या संसारात हातभार लावत होती. पण आर्यनच्या मनात एकच एक मोठं स्वप्न होतं. आईबाबांसाठी मोठं घर, आदितीसाठी राणीप्रमाणे जीवन.
एका रात्री अंगणात बसून त्याने आदितीला सांगितलं, "मी ठरवलंय, मी बिझनेस सुरू करणार. आपण आपलं स्वतःचं घर बांधणार. आई-बाबांनी खूप कष्ट घेतले, आता त्यांना सुख हवंय." आदितीने त्याच्याकडे आश्चर्याने पाहिलं. पण तिच्या डोळ्यांत विश्वास होता. "तू करू शकशील आर्यन. कितीही स्ट्रगल आला तरी मी आहे ना तुझ्यासोबत." आर्यनने गावातल्या रिकाम्या जमिनीवर चहाची मिल सुरू केली. सुरुवातीला कामगार कमी, अनुभवही कमी. कधी कच्चा माल वेळेवर नसायचा, कधी बाजारात तोटा व्हायचा. गावातले लोक टिंगल करायचे, "हा कधी बिझनेस करणार? काही नाही होणार याचं." पण रोज आदिती त्याला डबा द्यायला जायची आणि हसून म्हणायची, "हे बघ, थकलास तरी हार मानू नकोस. मोठं होणार. झाड लहान रोपटं असतानाच खूप वादळ सहन करतं." आर्यनला तिच्या शब्दांतून नवीन ऊर्जा मिळते. हळूहळू त्याचा बिझनेस वाढू लागला. काही वर्षांनी आर्यनने गावाच्या टोकाला मोठा बंगला बांधला. उंच पांढऱ्या भिंती, हिरवं अंगण, मोठं दार, सगळं जणू त्याच्या स्वप्नासारखं उजळून निघालं. नव्या घराच्या हॉलमध्ये आदिती शांत उभी होती. आर्यन तिच्या शेजारी आला आणि कुजबुजला, "हे घर फक्त आई-बाबांसाठीच नाही, हे घर माझ्या राणीसाठी आहे." आदितीने त्याच्याकडे पाहिलं, डोळ्यात आनंद आनंदाश्रू दाटले. तिला वाटलं, एवढ्या संघर्षानंतर मिळालेलं हे सुख खरंच सोन्यासारखं आहे. नवा बंगला, हॉलमध्ये मंद दिवा लावलेला. आर्यन खिडकीजवळ उभा आहे. चेहऱ्यावर ताण, डोळ्यात काळजी. आदिती येते, तिच्या हातात दोन कप चहा. ती हळूच म्हणते, "इतकं का विचार करतोयस? आता तर तुझं नाव गावभर झालंय, तू यशस्वी झाला आहेस." पण आर्यन शांत राहतो. अचानक तिचा हात घट्ट पकडतो आणि डोळ्यात बघत म्हणतो, "आदिती, यश काही कामाचं नाही जर तू माझ्यासोबत नसशील तर. तू माझं सगळं आहेस. तुला जर कोणी त्रास दिला तर मी सहन करणार नाही. तू फक्त माझी आहेस, माझीच." त्याचा आवाज कठोर होता, पण डोळ्यातून प्रेम ओसंडून वाहत होतं. आदिती त्याच्याकडे पाहते, हलकंसं हसते. ती त्याच्या चेहऱ्यावरून हात फिरवते आणि म्हणते, "मला माहितीये, तुझा राग हा राग नसतो, तो तुझ्या प्रेमाचा आविष्कार असतो. तू भीतोस मला गमवायचं म्हणून, बरोबर ना?" आर्यन डोळे खाली करतो. तो बोलत नाही, पण त्याच्या डोळ्यातलं पाणी सगळं सांगत असतं. आदिती त्याचा हात घट्ट धरून हळूच कुजबुजते, "हो, मी तुझीच आहे. आयुष्यभर तुझीच राहीन. तुला सोडून कुठेही जाणार नाही." आर्यन अचानक तिच्या मिठीत शिरतो. त्याचा कणखर, यशस्वी, सगळं जग जिंकणारा माणूस आज तिच्यासमोर एखाद्या लहान मुलासारखा कोमल होऊन उभा होतो. त्याच्या डो डोळ्यासमोर गेलेले ते प्रत्येक क्षण समोर येतं. तो काळ जेव्हा त्याने या लग्नाला नकार दिला होता. तो काळ जेव्हा तिच्यापासून तो दूर राहायचा, तिला समजून घेत नव्हता. तो काळ जेव्हा त्याला वाटायचं की त्याच्यासाठी योग्य नाही. तीच आता त्याच्या आयुष्याचं केंद्रबिंदू होती.
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्याच्या यशाच्या पाठीमागे उभी असलेली एक स्त्री, जिला त्याने कधीकाळी नाकारलं होतं आणि आज तीच त्याच्या आयुष्याचा श्वास झाली होती. ही आहे कथा एका जबरदस्तीच्या लग्नातून जन्मलेल्या खऱ्या प्रेमाची, जिथे राग, हट्ट, पॉझिटिव्हनेस होतं, पण शेवटी होतं फक्त एक अढळ खरं प्रेम. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर आपल्या Prem ek katha या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा तुम्हाला ही कथा कशी वाटली. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.